हे दृश्य पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश किंवा ईशान्य भारतातलं अजिबातच नाही, तर हे दृश्य आहे महाराष्ट्रातलं, साताऱ्यातलं, नागठाणे गावातलं. मित्रांनो, satara या जिल्ह्याची एक खूप खास अशी ओळख आहे, ती म्हणजे साताऱ्यातून खूप मोठ्या प्रमाणावर भारतीय सैन्यामध्ये satara जिल्ह्यातील तरुण आहेत. असं म्हटलं जातं की satara जिल्ह्यातील प्रत्येक घरातला एक जण तरी भारतीय सैन्यामध्ये निश्चितच आहे. याचाच अर्थ काय आहे की देशभक्ती satara जिल्ह्यातून ओतप्रोत वाहते. मात्र हा काय प्रकार आहे? bharat माता की जय म्हणायला, vande mataram म्हणायला या मदरसा छापांना लाज का वाटते? त्याचं कारण स्पष्ट आहे, कारण यांचे नेते सुद्धा तसलेच थर्ड क्लास आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर जेव्हा सगळे खासदार शपथ घेत होते तेव्हा MIMचे असदुद्दीन ओवेसी यांनी bharat माता की जय किंवा vande mataram म्हणण्याऐवजी जय फिलिस्तीन असा नारा दिला. जिहादी मानसिकता असलेल्या या लांड्यांच्या मदरशांमधून सुद्धा हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, bharat माता, आपला देश यांच्याबद्दल विषच पेरलं जातं. जिहादी मानसिकतेच्या ह्या लांड्यांना जर bharat माता की जय आणि vande mataram म्हणायची लाज वाटत असेल किंवा ह्यांना ते म्हणायचं नसेल तर ह्यांनी देशाकडून मिळत असलेली कुठलीही सोय आणि सुविधा घ्यायची नाही, कुठलीही सवलत घ्यायची नाही. खरं तर अशा या जिहादी वृत्तीच्या पंचरपुत्रांना त्यांच्या मदरशांमध्ये शिकवा ना, कशासाठी आमच्या शाळांमध्ये ह्यांना ऍडमिशन देता? या असल्याच थर्ड क्लास वृत्तीच्या मुलांमुळे आणि ह्यांच्या ह्या घाणेरड्या मानसिकतेमुळे त्याचा दुष्परिणाम शाळेमध्ये शिकणाऱ्या अन्य विद्यार्थ्यांवर होणार नाही याची खात्री आहे का? डोक्यावर गोल टोपी आणि आखूड अशी लांडी पॅन्ट घालणाऱ्या या लांड्यांना मदरशामध्येच ठेवा ना, कशाला यांना शाळा हव्यात? लांडे हा शब्द कुठून आलेला आहे? कारण हे आखूड पॅन्ट घालतात, ज्याला ग्रामीण मराठी भाषेमध्ये लांडी पॅन्ट म्हटलं जातं आणि लांडी पॅन्ट घालणारे लांडे म्हणून हा शब्द प्रचलित झाला. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तर आपल्या प्रत्येक भाषणातून, आपल्या ठाकरी शैलीमधून लँडी पॅन्टची लक्तरं सर्रास टांगत होते. मात्र त्यांचेच चिरंजीव यांच्या प्रचार सभांमध्ये किंवा निवडून आलेल्या उमेदवारांच्या रॅलीमध्ये हिरवे झेंडे फडकतात आणि त्यामुळेच आखूड पॅन्ट घालणाऱ्या म्हणजेच लांडी पॅन्ट घालणाऱ्यांची डेअरिंग वाढत चाललेली आहे. आम्ही vande mataram म्हणणार नाही, आम्ही bharat माता की जय म्हणणार नाही असं हे आपल्याला आज ठणकावून सांगत आहेत. उद्या हे आपल्याला सुद्धा नाराय तकबीर म्हणायला लावतीलच. ईशान्य भारताची सध्या जशी स्थिती झालेली आहे त्याकडे महाराष्ट्र वाटचाल करत आहे. यांचा कोणीतरी एक शायर मध्ये एक शेर फार जोर जोरात म्हणायचा, सभी का खून शामिल है इस मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोड़े ही है. ठणकावून आपणही म्हणायला पाहिजे, सभी विद्यार्थियों को समान शिक्षा और समान नियम है इस स्कूल में, तुम्हारे अब्बा का मदरसा नहीं है. मित्रांनो, हे जे काही चालू आहे ना, हे भीषण आहे, हे भयानक आहे आणि ह्याचे दुष्परिणाम नजीकच्या काळामध्ये आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला भोगावे लागतील. तेव्हा वेळीच सावध व्हा. आता अनेक जण म्हणतील की आम्ही यावर काय करावं? अरे जा शाळांमध्ये कंप्लेंट करा की जर हे लोक Vande Mataram म्हणणार नसतील, bharat माता की जय म्हणणार नसतील, तर यांच्यासाठी वेगळी क्लासरूम काढा. आमच्या पोरांसोबत यांना बसवायचं नाही अजिबातच. आणा ना शाळेवर दबाव, काय प्रॉब्लेम आहे? लव्ह जिहाद, लँड जिहाद याप्रमाणे आता काय स्कूल जिहाद पण सुरू करणार का ही लोक? मुद्दा अत्यंत गंभीर आहे मित्रांनो, तेव्हा ह्या मुद्द्याचं गांभीर्य खरंच लक्षात घ्या. रामगिरी महाराज एक वाक्य बोलून गेले आणि त्या वाक्यावरून गदारोळ उठला. अनेक ठिकाणी दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली. काय बोलले रामगिरी महाराज? तर यांच्या अल्लाहने म्हणजेच मोहम्मद पैगंबर यांनी वयाच्या 57व्या वर्षी एका 6 वर्षाच्या मुलीसोबत म्हणजे आयशासोबत लग्न केलं, विवाह केला, निकाह केला. अरे हीच गोष्ट यांचे मौलाना मदरशामध्ये शिकवतात ना, मग यांच्या मौलानांना अटक करा, ह्यांच्या मौलवींना अटक करा, असा सूर का नाही निघत? आमच्या धर्मावर, आमच्या संस्कृतीवर, आमच्या देवादिकांवर हे वाटेल तशी टीका करणार, टिंगल टवाळी करणार आणि आम्ही ते चुपचाप सहन करायचं सहिष्णुतेच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली. मात्र यांच्यातली एखादी सत्य गोष्ट जर कोणी बोलून दाखवली तर लगेच हे लोक रस्त्यावर उतरणार, गाड्यांची तोडफोड करणार आणि दंगल सदृश परिस्थिती निर्माण करून वेळ प्रसंगी दंगल सुद्धा घडवून आणणार. ही यांची सहिष्णुता, ही यांची गंगा जमिनी तहजीब, हा यांचा भाईचारा आणि हा यांचा सर्वधर्म समभाव. सर्वधर्म समभाव या नावाखाली अजून किती दिवस आपण आपलंच अधपतन करून घेणार आहोत? आपले अर्धे अधिक नेते तर हलकट आहेतच, जे उघड उघड सांगतात की आम्ही मुस्लिम मतदारांमुळेच सत्तेत आलेलो आहोत, आम्हाला ही खुर्ची मुस्लिम मतदारांमुळेच मिळालेली आहे. आपल्याला जातीपतीमध्ये भांडण करायला लावून हे लोक स्वतःची राजकीय पोळी भाजून घेत आहेत. यामध्ये नुकसान आपलं आणि आपल्या पुढच्या पिढीचं होत आहे, हे आपल्या अजूनही का लक्षात येत नाहीये? bharat मातेविषयी, या देशाविषयी, या मातीविषयी या लहान मुलांच्या डोक्यामध्ये विष पेरून यांना आताच जिहादी मानसिकतेचं बनवणं सुरू केलेलं आहे या लोकांनी. हे राजकारणी लोक म्हणतात की आतंकवादाचा, दहशतवादाचा आणि धर्माचा संबंध नाही, पण मग आतंकवाद आणि दहशतवाद करणारे हे एकाच धर्माचे का पकडले जात आहेत? एकाच धर्माचे लोक दहशतवाद आणि आतंकवाद का पसरवतायत? आज यांनी bharat माता की जय, Vande Mataram म्हणायला नकार दिलेला आहे, उद्या हे गणवेश घालायला नकार देतील. यांच्या मुली कॉलेजमध्ये, शाळांमध्ये हिजाब घालून यायला लागलेल्या आहेत, मग हिंदूंच्या मुलींनी जर वेगळा ड्रेस घातला तर त्यावर बंधनं कशामुळे? किमान शाळा कॉलेजांमध्ये तरी सगळ्यांना समान वागणूक मिळायला पाहिजे की नको? असं म्हणतात की शाळेपासूनच माणसाच्या आयुष्यावर, जीवनावर संस्कार व्हायला सुरुवात होते. जर शाळेमध्येच असले प्रकार होत असतील तर मग पुढे जाऊन मुलं जहाल जिहादी वृत्तीची बनणार नाहीत हे कशावरून? हिंदू धर्मातल्या मंदिरांवर, प्रतिष्ठानांवर प्रशासनाचं, शासनाचं कंट्रोल आहे, नियंत्रण आहे. मात्र यांच्या मशिदीवर, यांच्या मदरशांवर शासनाचं, प्रशासनाचं कंट्रोल का नाही? यांच्या मशिदीतल्या, दर्ग्यांमधल्या किंवा मदरशांमधल्या ज्या तिजोऱ्या आहेत त्यांच्यावर सरकारचं नियंत्रण असायला हवं की नको? मग यांच्या या अशा वागण्यावर चिडून सोशल मीडियावर काही जण सरळ सरळ यांना पाकिस्तानात निघून जाण्याचा सल्ला देतात. त्यावर हे लोक असं म्हणतात की आम्ही सुद्धा ह्या देशाचे नागरिक आहोत, आमचा सुद्धा या देशावर अधिकार आहे, मग आम्ही हा देश सोडून का जायचं? अरे जर तुम्हाला या देशामध्ये राहायचं असेल तर भारत माता की जय, vande mataram म्हणावंच लागेल, हे सक्तीचं झालंच पाहिजे ना. जर तुम्हाला या देशाशी, bharat मातेशी, या मातीशी इमानच राखायचं नाहीये तर मग तुमचं हे नकली बेगडी देशप्रेम दाखवता कशासाठी? यांचं म्हणणं आहे की आमच्या पूर्वजांनी सुद्धा या देशासाठी खूप काही केलेलं आहे असं, तर मग एक सांगा ना, कुठल्याही नदीचं नाव, आपल्या देशातल्या कुठल्याही नदीचं नाव रजिया, सलमा, सुलताना अशी का नाहीये? कुठल्याही लेणीचं नाव पैगंबर लेणी, मौलाना लेणी असं का नाहीये? मग कुठल्या तोंडानं हे लोक सांगतात की यांच्या धर्माचा, संस्कृतीचा आणि bharat देशाचा संबंध आहे? आपल्याकडचे काही फालतू लोक सेक्युलरिझमच्या नावाखाली आपल्याच बांधवांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करत आहेत. पण हे कुठेतरी थांबायला हवं आणि यासाठी आवाज उठवणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मित्रांनो, या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. भारतीय सैन्यामध्ये समाविष्ट होण्यासाठी, सामील होण्यासाठी ज्या satara जिल्ह्याचा क्रमांक प्रथम असतो त्या satara जिल्ह्यामध्ये इतर हिंदू विद्यार्थी भारत माता की जय, vande mataram म्हणत असताना हिजाब घातलेल्या मुली आणि लांडी पॅन्ट घालून आलेली ही मुलं गपगुमान उभी राहतात आणि फिदी फिदी हसतात. हे कुठवर चालणार आहे? यावर निर्बंध असायलाच हवेत आणि याबद्दल आवाज उठवला गेलाच पाहिजे. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, vande mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.